समृद्धी महामार्गावर दिवसा धावणाऱ्या एका ट्रकमधून आवाज येत होता. संशयास्पद अवस्थेत प्रवास करत असल्याच्या संशयावरून पोलिसांनी त्याचा पाठलाग करायला सुरुवात केली. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हे खूप भयानक आहे. रविवार दिनांक 28 रोजी वेळ दुपारी 12:30 वाजताची. समृद्धी महामार्गावरील वर्धा जिल्ह्यातून जाणाऱ्या भागात एक ट्रक संशयास्पदरित्या प्रवास करताना पोलिसांना दिसून आला. वर्धा पोलिसांनी त्याचा पाठलाग सुरू केल्याचं ट्रक चालकाच्या लक्षात आल्यानंतर तो वेगाने ट्रक पळवू लागला. पोलिसांना अजून संशय बळावला. पोलिसांनी अतिरिक्त कुमक बोलावून ट्रकला थांबवण्याचे प्रयत्न केले. तीन ठिकाणी असलेली नाकाबंदी तोडून तो ट्रक नागपूरच्या दिशेने पळाला. हा थरार खूप भयानकरित्या सुरू होता. अकोल्यावरून नागपूरच्या दिशेने प्रवास करणाऱ्या शिवसेनेच्या अकोला जिल्ह्यातील युवा सेनेच्या कार्यकर्त्यांना तो ट्रक दिसला. त्यांनीही त्याचा पाठलाग सुरू केला. अनेक वाहन पाठलाग करत असताना त्या ट्रकने नागपूर जिल्ह्यात प्रवेश करत समृद्धी महामार्ग सोडले. हिंगणा तालुक्यात एका निर्जन ठिकाणी ट्रक सोडून ट्रकमधील तिघेजण पळून गेले. पोलिसांनी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्या ट्रकला उघडले तेव्हा त्यामध्ये 50पेक्षा जास्त गायी अत्यंत दाटीवाटीने कोंबून बांधण्यात आल्याचं दिसून आले. अत्यंत दाटीवाटीने बांधल्यामुळे त्यापैकी अनेक गायींचा मृत्यू झाला होता, तर अनेक गायी गंभीररित्या जखमी अवस्थेत होत्या. ट्रक चालकासह दोन जण ट्रक सोडून पसार झाले. पोलिसांनी अज्ञात गोतस्करांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून त्यांचा शोध सुरू आहे.